गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज माझा उपोषणाचा दुसरा दिवस. मी माझ्या मुख्याध्यापक पदाची मागणी करत आहे. त्याचबरोबर मार्चपासून थांबवलेला पगारसुद्धा सुरू करण्यात यावा आणि माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव व त्यांच्या विभागाने तात्काळ करावी, एवढी माझी मागणी आहे आणि मला माझा न्याय द्यावा. मी नितीन कुमार प्रभाकर सनेर, राहणार मारवड, ग्रामविकास शिक्षण मंडळ मारवड, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या शैक्षणिक संस्थेमध्ये सर्वात सेवाज्येष्ठ शिक्षक आहे. मला माझ्या पदापासून वंचित ठेवलं जात आहे. माझा पगारसुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे निकाल किंवा आदेशसुद्धा माझ्या बाजूने असताना त्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव व शिक्षण विभाग जळगाव यांच्याकडून कुठलीही अंमलबजावणी होत नसल्यामुळे मला नाईलाजास्तव तब्येतीत कुठलेही सुधारणा नसताना किंवा तब्येत बिघडलेली असताना किंवा मी दुर्धर आजाराने ग्रस्त असताना, दिव्यांग असताना सुद्धा मला माझ्या न्याय हक्कांसाठी या ठिकाणी जिल्हा परिषद समोर जळगाव येथे उपोषणास बसावे लागले. मी त्या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे दिनांक 6/6/2024 रोजी शिवराज्याभिषेक दिनी आणि आज रोजीसुद्धा माझं उपोषण नियमित सुरू आहे.
काय नेमकी मागणी तुमची?
माझी मागणी अशी आहे की माझ्या हक्काच्या मुख्याध्यापक पदासह पगार सुरू करण्यात यावा आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी शिक्षण विभाग माध्यमिक जीप जळगाव यांच्याकडनं व्हावे.